नमस्कार मित्रांनो, राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला 12,000 रुपये मिळणे सुरू झालं आहे आणि हे 12,000 रुपये केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांना दिले जातात. यामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 6,000 तसेच राज्य शासनाने नुकत्याच सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 6,000 असे हे 12,000 रुपये 3 टप्प्यात वर्षभरात मिळतात. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आणि कागदपत्रे कोणकोणती लागतात, कोण पात्र होऊ शकतो ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी तुमच्याकडे नोंदणी करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे ते पहा. या योजनेत नोंदणी करणाऱ्या अर्जदाराकडे स्वतःचा Aadhaar card, mobile number, ration card, 7/12 आणि बँक पासबुक झेरॉक्स ही 5 कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. आणि नोंदणी करतेवेळी ही सर्व कागदपत्रे ऑनलाईन अपलोड केली जातात, त्यामुळे नोंदणी करताना तुमच्याकडे सोबतच ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नोंदणी तुम्ही 2 पद्धतीने करू शकता, म्हणजेच ऑनलाईन पण आणि अर्ज करून ऑफलाईन पण. ऑनलाईन नोंदणी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC केंद्रात जाऊन करता येईल आणि यासाठी शासनाच्या नियमानुसार मात्र 15 रुपये फी देऊन त्या ठिकाणी CSC केंद्रात नोंदणी केली जाते. तसेच दुसरी पद्धत आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून सुद्धा तुम्ही नोंदणी करू शकता. त्यासाठी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथे तुमच्याकडून एक PM किसानचा फॉर्म भरून घेतला जाईल आणि त्या फॉर्मसोबत ही 5 कागदपत्रे जोडली जातील. तर अशा प्रकारे अर्ज केल्यानंतर 21 दिवसाच्या आत तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेजद्वारे किंवा पत्राद्वारे कळवले जाईल तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की अपात्र आहात. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेमध्ये कोण नोंदणी करू शकतो, अर्थात कोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात. तर पहा, ज्या शेतकऱ्यांकडे कमी क्षेत्राची जमीन आहे, 2 एकर किंवा 1 एकरच्या आत, हे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि ज्यांच्याकडे 2 एकरपेक्षा जास्त जमीन आहे किंवा ज्यांच्याकडे जमीन कमी आहे परंतु महिन्याला 10,000 रुपये त्यांचे उत्पन्न आहे, ते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तसेच शासकीय कर्मचारी, स्वतःचा व्यवसाय करणारे शेतकरी हे सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तेव्हा मित्रांनो, तुम्ही एक अल्पभूधारक शेतकरी असाल आणि महिन्याचे उत्पन्न 10,000 पेक्षा कमी असेल तर CSC केंद्रात जाऊन या योजनेचा वर्षाला 12,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी आजच नोंदणी करून घ्या, कारण CSC केंद्रामध्ये सध्या नवीन नोंदणी सुरू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये तुम्ही नोंदणी करू शकता. या योजनेसंबंधी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.